आपण अनेकदा म्हणतो, देव करील तेच होतं. पण हे लक्षात घेत नाही की देव आपल्या हातांतूनच काम करतो. आपण काहीतरी करण्याचं थांबवतो आणि म्हणतो, देव बघेल. पण देवाला बघण्यासाठी आधी आपण पावलं टाकावी लागतात. श्रद्धा म्हणजे वाट बघणं नाही, ती म्हणजे चालत राहणं, अंधारातही विश्वासाने. कर्म आणि श्रद्धा हे दोन चाकं आहेत जीवनाच्या गाडीची. एकावर जास्त भर दिला तर प्रवास डळमळतो. फक्त कर्म केला आणि श्रद्धा नाही ठेवली तर अहंकार वाढतो. फक्त श्रद्धा ठेवली आणि कर्म नाही केलं तर आळस वाढतो. संतुलन तिथेच आहे जिथे आपण देवावर विश्वास ठेवून आपलं सर्वोत्तम देतो. देव आपल्या हातांनी काम करतो, आपल्या पावलांनी चालतो आणि आपल्या विचारांनी निर्माण करतो. म्हणूनच श्रद्धा म्हणजे थांबणं नव्हे, ती म्हणजे प्रयत्नावर विश्वास ठेवणं. जेव्हा आपण मनापासून मेहनत करतो, तेव्हा देव आपल्याला मदत करतो, योग्य वेळी, योग्य मार्गाने. कारण देवाला कृती आवडते, कारण तीच त्याची भाषा आहे. आपण कधी लक्ष दिलं आहे का? सूर्य रोज उगवतो, झाडं रोज वाढतात, नदी रोज वाहते. ते सगळं करताना त्यांना कुठलाच भीतीचा विचार नसतो, कारण त्यांचा धर्मच आहे कर्म. मग आपण माणसं का मागे थांबतो? देवानं निर्माण केलेल्या जगात आळसाला जागा नाही. म्हणून देवावर श्रद्धा ठेव, पण स्वतःच्या हातांना काम दे. जेव्हा श्रद्धा आणि कर्म हातात हात घालतात, तेव्हा चमत्कार घडतात. आपण जे ठरवतो ते होतं आणि जे होतं ते योग्यच होतं, कारण तिथे देव असतो, आपल्या प्रयत्नात, आपल्या संयमात आणि आपल्या प्रत्येक प्रामाणिक घामाच्या थेंबात. श्रद्धा म्हणजे विश्वास आणि कर्म म्हणजे देवाचं प्रत्यक्ष रूप.